महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाल परीवरती RTO विभागाने कारवाई केल्याने चालक, वाहक व महामंडळाच्या कर्मचारी विभागामधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. 2017मध्ये विविध प्रकारच्या वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याबाबत RTO विभागाने खेड आगाराला तब्बल 55,000 रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. सदरचा दंड हा संबंधित व्यक्तीकडून वसूल करण्याचे आदेश रत्नागिरी विभागाने दिल्याने कर्मचारी वर्गातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या खेड आगाराला RTO विभागाकडून रस्ते वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी सुमारे 55,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सदरचा हा दंड सीट बेल्ट, अतिवेगानं वाहन चालवणे, वेग मर्यादेचे उल्लंघन करणे, धोकादायक स्थितीत वाहने उभी करणे अशा विविध कारणांसाठी ठोठावण्यात आलाय. एकूण 24 वाहनांना हा दंड ठोठावण्यात आला असून या दंडाची रक्कम संबंधित व्यक्तीकडून वसूल करण्याचे आदेश राज्य परिवहन महामंडळाच्या रत्नागिरी विभागानं दिले आहेत. यामुळे चालकांच्यामधून नाराजीचे सूर उमटत आहेत. मुळात RTO विभागाने गाड्या पासिंग करताना सीट बेल्ट नसताना कशा काय पासिंग केल्या, हा प्रश्न चालकांमधून उपस्थित करण्यात येतोय. तसेच आम्हाला दंड ठोठावण्यापूर्वी संबंधित कार्यशाळेवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी चालक वर्गातून होत आहे. खेड आगारातील कारवाई करण्यात आलेल्या वाहनांची अवस्था सुस्थितीत नसताना देखील पासिंग होत असल्यानं कर्मचारी वर्गामधून नाराजी व्यक्त करण्यात येते. तसेच 2017 पासून दंड वसूल करण्यासाठी इतके वर्ष का लागली असा प्रश्न देखील खेड आगारातील कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात येत आहे.